नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला छान मस्तपैकी ड्रॅगन फ्रूटचा मस्तपैकी एक म्हणजे छान अशी एक मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे खास मुलांसाठी, की जेणेकरून मुलं मस्तपैकी आवडीने पिऊ शकतात ज्यूस. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला छान मस्तपैकी एक मी ज्यूसची एक रेसिपी दाखवणार आहे ड्रॅगन फ्रूटची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथं मस्तपैकी एक फ्रूट घेतलेले छान मी मुलांसाठी मस्त ज्यूस करणार आहे आणि हे मस्त स्वच्छ धुवून घेतलेले, आता हे कापून घ्यायचं हे. त्याकरता मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी बर्फाचे तुकडे घेतले, मिक्सर ज्यूसचं भांडं घेतलेले. मी सर्वात पहिलं आता हे मस्तपैकी कापून दाखवते हे छान, आणि मग मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. याचा ज्यूस छान लागतो, कारण की पोरं असे आपले खाणारे नाही आहेत. ज्यूस करून दिलं की खूप छान पोरं मस्त यमी पिऊन घेतात. की आता हे कापून मी तुम्हाला दाखवते हे कसं कापायचं आहे ते आणि कसं. सर्वात आधी आपण पहिले हे काढून घेऊया याचे.
इतनी सुंदर मैं क्या करूं?
हे बघा, खूप छान आहे, मस्त सफेद कलरचं आणलेलं आहे मी हे. ह्याच्यामध्ये फ्लेवर लाल कलरचा पण भेटतो, तो पण छान आहे खूप मस्तपैकी. याचा तुम्हाला नंतर मी ज्यूस दाखवेल. आता मी हे व्हाईट कलरचं मस्तपैकी ज्यूस दाखवते की चमच्याने मस्त असं ग्रह काढून घ्यायचा याचा. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे मस्तपैकी असं काढून घ्यायचं आहे. चाकून असं थोडंसं वरचं लाल असं इथे काढून घ्यायचं असं, याचे असे काप करून घ्यायचे आपण, असे काप करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे.
हम्म.
परत तसंच ते काढून घ्यायचं.
ज्यूस पीना है।
आता हे मी छान असं याचा गर काढून घेतलेला आहे मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडे बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे. ह्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मिक्सर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि एक ग्लास ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे.
हम्म.
हे बघा, आता मी मस्तपैकी आता मिक्सरचं भांडं छान त्याला ज्यूसचं भांडं लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला फिरवायचं.
हे बघा, आता इथे मी काचाचा एक ग्लास घेतलेला आहे, मस्तपैकी याला केवी लावून घेतलेली आहे मस्त छान अशी. आता याच्यामध्ये आपल्याला ते कट केलंस तू. हे बघा, इथे मस्तपैकी आता मी ग्लास घेतलाय काचाचा आणि काचाला मस्त ड्रॅगन फ्रूटची मस्त केवी एक साईड लावून घेतलेली आहे मी आता. आता ह्याच्यामध्ये आपण जो मी आता मिक्सरचा ज्यूसमध्ये करून घेतलेला आहे तो आता मी हे करून घेते. हे बघा, छान मस्तपैकी ड्रॅगन फ्रूटचा मस्तपैकी ज्यूस आपला छान झालेला आहे, मस्त केलेला आहे. लहान पोरं आवडीने पितील की जेणेकरून असं फ्रूट मुलं खायला बघत नाहीत. मी आता माझ्या मुलासाठी बनवलेलं आहे, खूप छान लागतंय. आता ह्याच्यामध्ये बर्फाचे मस्तपैकी मी आईस टाकून घेते, जेणेकरून मस्तपैकी माझा मुलगा आवडीने घेणार. खूप छान रेसिपी आहे, सोपी, लवकरात लवकर होणारी. तुम्ही पण बनवा. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you. मस्तपैकी ड्रॅगन फ्रूटचा छान असा ज्यूस करून घेतलेला आहे की जेणेकरून माझ्या मी दोन्ही मुलांना बनवलेला आहे. आता मी माझ्या पोरांना विचारते की ज्यूस कसा झाला, आता ते तुम्हाला सांगते.
घेऊन
चालेल मुलांकडे. Omkar, Shaurya, hi hi Shaurya.
Hi. Hi.
Juice Omkar पिऊन बघ कसा झाला तुम्हाला सांग.
मस्त झाला, छान झाला.
छान झाला, Thank you. शौर्य तू पिऊन दाखव मला. खाली बसून हा पी. कसं झालं हो शौर्य?
एकदम छान.
छान झाला. मग तू बोल ना, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तू बोल.
Like, share, comment, share, subscribe करा.
Thank you.
Thank you. Like. Bye bye. Bye bye. Good bye bye.